दिनांक सोळा सहा दोन हजार पंचवीस रोजी नागपूर जिल्ह्यातील रामटेक वन परिक्षेत्रातील चाचर गावातील शेतकरी नितेश ठोसरे यांच्या शेतातून एक नाग नागींचा जोड्या व त्याची एकवीस पिल्ले पकडण्यात आली त्यांना रामटेक वन कार्यालयात आणण्यात आले आणि पंचनामा केल्यानंतर त्यांना चोर बावलीच्या जंगलात सोडण्यात आले सविस्तर माहिती अशी की नितेश ठोसरे हे त्यांच्या शेतात काम करीत होते यावेळी शेतातील एका झोपडीत औषधाच्या काही बोऱ्या ठेवल्या होत्या त्या बोऱ्या उचलत असताना त्यांना एक साप दिसून आला तो साप पाहिल्यानंतर साप चाले, साप त्या सापाला पकडण्यासाठी वर्ल्ड चॅलेंजरचे सर्पमित्र ऋषी बावणे याला बोलावण्यात आले सर्पमित्रांनी एका सापाला पकडले आणि तो पकडल्यानंतर त्याच ठिकाणी दुसरा साप देखील आढळून आला त्या सुखरूप पकडून प्लास्टिकच्या बरणीत बंद केले आणखी काही बोऱ्या काढल्यानंतर सापाची पिल्ले दिसून आली एक किंवा दोन नव्हे तर एक एक करत एक सापांचे पिल्लू पकडण्यात आले आहेत एवढे सापांचे पिल्ले पाहून शेतकरी भयभीत चाले व सर्व साप पकडल्यानंतर शेतकऱ्यांनी सर्पमित्राचे आभार मानले आहे सर्पमित्रांनी त्या सापाला नागनागिण व एकवीस पिल्लांना रामटेक वन विभागात आणण्यात आले आणि रेंज अधिकारी राहुल शिंदे यांच्या समक्ष पंचनामा करण्यात आला तसेच वाईल्ड चॅलेंजर ऑर्गनायझेशनचे सर्व अजय मेहरकुळे सागर घावडे ऋषी बावणे लकी मरसकोले यांच्या सोबत चोरबावली जंगलात नेऊन सोडण्यात आले जनता उपसंपादक माझे नाव ऋषी बावणे राहणार चाचेर मी घरी असताना मला माझ्या गावच्या एका शेतकऱ्याचा फोन आला आणि त्यांनी फोनवर असे सांगितले की माझ्या शेतामध्ये एक साप दिसून आलेला आहे तर मी त्याला रेस्क्यू करायसाठी गेले आणि बघितलं तर तिथे कोबरा प्रजातीचा एक साप होता त्याला मी पकडलं आणि लगेच मग मला आणखी एक तिथे प्र कोबरा प्रजातीचा साप दिसला मी त्याला पण रेस्क्यू केलं असं मग करता करता ते आणखी मग एक दोन पिले एक दोन पिले वगैरे दिसला मला तिथं ते असे एक दोन पिले काढता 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 टोटल एकवीस पिले मी रेस्क्यू केले आणि मग रामटेक फ फॉरेस्टमध्ये जाऊन रजिस्ट्रेशन केले त्यांचा पंचनामा केला आणि त्याच्यानंतर मग चोरबावली फॉरेस्ट मध्ये घनडाट घनदाट जंगलामध्ये जाऊन सोडलं बेल आयकन नेव्हर मिस अन अपडेट